काल एका मित्राचा फोन आला होता. तो बोलला, अरे आज आपलं स्वप्न पूर्ण झालं आणि आज संध्याकाळी तुला आपल्या नवीन घरी यायचं आहे. अरे नवीन घराची वास्तुशांती आहे. आणि मग काय, संध्याकाळचा बेत जरा वेगळाच असणार म्हणून मी पण गेलो. तिथे पोचताच समोरचा नजारा पाहून माझा जीव जरा दचकलाच. अहो घर कसलं, ते नुसता बंगलाच दिसत होता. मित्राचे घरचे सारे मंडळी खुश दिसत होते. पण एक गोष्ट मला तिथं खटकत होती. तिथं 80-85 वर्षाचं म्हातारं एक कोपरा धरून बसलेलं दिसलं. जेवणासोबत 9-10 गुलाबजामुन टेकावल्यावर थोडं त्या म्हाताऱ्या शेजारी जाऊन बसलो आणि एक छोटासा प्रश्न विचारला, काय बाबा कसं काय, आवडलं का घर? प्रश्न ऐकता क्षणी बाबांनी माझ्यावर एक कटाक्ष टाकला आणि म्हणाले, अरे हे काय घर आहे? अरे घरं कसे होते आमचे, नुसते पांढऱ्या मातीत बांधलेले वाडेच. आता म्हातारं सुरू झालं होतं, बराच वेळ झाला. आता म्हातारं काय शांत बसेना. म्हाताऱ्याने तंबाखूला चुना लावला आणि तुमच्या सिमेंटच्या घरापेक्षा आमची पांढऱ्या मातीची घरं किती श्रेष्ठ होती हे किती सांगू आणि किती नाही असं झालं होतं. म्हाताऱ्याने पांढऱ्या मातीचा अख्खा इतिहासच सांगून टाकला. म्हणलं आपण पण याच्यावर एक व्हिडिओ बनवूनच टाकू. मित्रांनो, तुम्ही पण कधी पाहिलं असेल की gadhi म्हणजे लहान आकाराचा किल्ले वजा मातीचा ढीग. अनेक खेडेगावांमध्ये आजही जुन्या गड्या अस्तित्वात आहेत, पण त्या ढासळलेल्या किंवा नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. गडीच्या मातीचा रंग हलका राखाडी पांढुरका असतो, त्यामुळे तिला गडीची माती किंवा pandhri mati म्हणतात. तसं बघितलं तर पांढऱ्या मातीची एखादी खाण किंवा नैसर्गिक साठा कुठे सापडणार नाही. त्यामुळे ही pandhri mati नेमकी आली तरी कुठून आणि ती जर मानवनिर्मित असेल तर कशा प्रकारे तयार केली गेली असा प्रश्न आपल्याला नक्कीच पडला असेल, नाही का? पूर्वी काय व्हायचं, पांढऱ्या मातीच्या चपट्या सपाट विटा बनवून बांधकामासाठी वापरल्या जायच्या. बऱ्याच गावांमध्ये या विटांचा आणि पांढऱ्या मातीचा वापर करून बांधलेले मोठे गडीचे वाडे, बुरुजांचे वाडे, पांढऱ्या मातीच्या तटबंदी असलेले वाडे तसेच चिरेबंदी दगडांचे वाडे आपल्याला आजही पाहायला मिळतात. त्यांच्या माळवादावरील माती म्हणून पांढऱ्या मातीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा. त्यामुळे पावसाचे पाणी आत येत नसायचे. माळवदी घरांच्या छतातील लाकडाच्या पट्ट्या एकमेकांना चिकटून लावलेल्या असायच्या, त्याला क्लिचन किंवा किलचन म्हणायचे. आता पूर्वी कसं बांधकामात सिमेंट नव्हतंच, त्यामुळे अनेक गावांमध्ये पांढऱ्या मातीची निर्मिती केली गेली. या चिवट आणि टिकाऊ मातीचा उपयोग मोठमोठ्या गड्या, वाडे आणि घरे बांधण्यासाठी केल्याचे आपल्याला दिसून येते. मित्रांनो, आजही या मातीचा टिकाऊपणा कमी झालेला नाही. या मातीला वाळवी लागत नाही, तिन्ही ऋतूंमध्ये भिंतीला तडेही जात नाही. pandhri mati घरासाठी वापरलेल्या लाकडाला कोरडे ठेवते व त्यांचे संरक्षण करते. पांढऱ्या मातीपासून बनवलेली घरे उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात उबदार राहतात. विशेष म्हणजे ही माती पुन्हा पुन्हा वापरात येऊ शकते. आता आपल्याला पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही गडीची pandhri mati नेमकं कशी तयार करायची? पांढऱ्या मातीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ही माती निसर्गात मिळणारी माती नसून कमावलेली माती आहे. म्हणजे त्या काळातील लोकांनी विविध नैसर्गिक पदार्थांची प्रक्रिया करून मेहनतीने तयार केलेली माती आहे.
ही माती चिकन माती किंवा स्थानिक माती, बेलफळ, तणस, गाईचे शेण, तागाचे तंतू, गूळ, चुना, लीद, साबुदाणा, हिरडा, बेहडा असे वेगवेगळे पदार्थ मिसळून 21 दिवस बैल, घोडे, हत्ती किंवा माणसे याला तुडवायची. यामध्ये रोज थोडे थोडे पाणी टाकून भिजवून तुडवायचे. यामुळे ही माती अतिशय चिवट व्हायची. अर्थात तिच्या रंगात आणि गुणधर्मात बदल घडून येत असे. pandhri mati तयार करण्याची ठिकाणे शक्यतो गावाजवळून वाहणारी नदी किंवा ओढ्याच्या काठाजवळ असत. त्या काळात प्रचंड कष्ट करून तयार केलेली अतिशय टिकाऊ आणि चिवट असणारी ही pandhri mati आज मात्र नष्ट होत आहे. तुम्ही जर कधी या पांढऱ्या मातीच्या घरात राहिलेले असाल तर तुमचा अनुभव कमेंट करून नक्की शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.